Hi friends, welcome to my channel Crazy Food Hub. चला, आज आपण आज आलो आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि तिथं आम्ही आलतो मधु बिकानेर हे स्वीट मार्टमध्ये. अप्रतिम इथं एन बी एच एस होतं आणि इथे क्वालिटी एक नंबर होते आणि प्रत्येक क्वालिटीची एक हायजीन केलेली आहे यांनी. प्रत्येक हायजीन खूप मेंटेन केलेली आहे. त्यांची चव बी खूप भारी आहे.
कशी आहे?
म्हणून तुम्ही एक विनंती आहे की लोकांनी हे बिकानेर स्वीट होमला एकदा भेट द्यावे. हे आहे आपले रोपळेकर चौकामध्ये आणि ते चेतक घोड्यापाशी. एकदम हायजीन आणि प्रॉपर सगळं केलेलं आहे. त्याच्यामुळे मग आपली विनंती आहे की ग्राहक एकदम म्हणजे हायजीन कुठंच असं काय नाही की यांनी सगळं मेंटेन केलेलं आहे आणि हे खूप भारी आहे. म्हणून आपल्या विनंती आहे की एकदा एक वेळेस भेट द्या मधु बिकानेर, चेतक घोड्यापाशी, छत्रपती संभाजीनगरमध्ये. नंबर एक क्वालिटी, नंबर एक क्वांटिटी. हे आज मी आज पहिल्यांदा आलतो म्हणून इथलं मला भरपूर मी खरेदी केले आहे. त्यामुळे मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही एक वेळेस आवश्यक भेट द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि लाईक आणि सबस्क्राईब करा आपल्या.